शेतकरी जगला तर त्या ठिकाणी जग जगेल हा मंत्र ज्या राजांना निर्माण करून दिला ते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, फुले शाहू आंबेडकर या सर्व महामानवांना त्रिवार माझा विनम्र असा अभिवादन. त्यानंतर या देशामध्ये ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अहिंसेच्या मार्गानं महात्मा गांधींचा लढा उभा केला आणि खेड्याकडे चला हा मंत्र दिला, पण त्यासोबत हे अहिंसेनं आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नसून आपल्याला यासाठी हिंसा सुद्धा हातात घ्यावी लागेल हे म्हणणारे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना सुद्धा माझा त्रिवार असा मानाचा मुजरा करतो. भावांनो, आज आपण या ठिकाणी आलात, खऱ्या अर्थानं दूध उत्पादक शेतकऱ्यांचा लढा आहे आणि या दूध उत्पादक लढ्यासाठी जे काही लोक आपण कमी प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये दूध उत्पादक शेतकरी आहेत, पण जेवढे की आहेत या सर्वांवरती आज अन्याय मोठ्या प्रमाणात होत आहे दत्तवाद. आणि आज छावा संघटना असेल, आमची लोकजागर संघटना असेल किंवा सगळ्या पक्षाचे लोक असतील, नारायणराव, या सगळ्या लोकांच्या माध्यमातून आपल्याला हा शेतकऱ्याचा लढा उभा करावा लागणार होता, तो आपण या छोट्याशा माध्यमातून या ठिकाणी आज उभा केलेला आहोत. आज आपण जे आलात त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी मी करतो. भावांनो, गेल्या पंधरा दिवसापासून माझ्या गावामधले जेवढे की दूध उत्पादक मुलं आहेत पंधरा वीस, त्या मुलांचं म्हणणं होतं की साहेब आमचे एवढे बेकार हाल चालले. आमच्या गावाचा कृष्णा गोरे नावाचा एक मुलगा, त्या मुलानं माणिकप्पा एक लाख वीस हजाराची गाय त्याने विकत आणली, म्हणजे आईच्या अंगावरच्या वस्ता मोडून देण्याची ती गाय आणली आणि गाय आणल्याच्या नंतर सर्पदंश झाल्यामुळं ती गाय वारली. मग तो पैसा चोराचा आहे का? त्यांना नेत्यासारखा भ्रष्टाचार करेल का? अधिकाऱ्यासारखे पैसे खायले का? त्याचा हा कष्टाचा पैसा होता. त्याचे आई वडील त्या दिवशी सुदांबू जेवले नाही, ते अक्षरशः वाईट वाटलं, रडले ते. आणि ज्यावेळेस तो कृष्ण माझ्याकडे आला त्यावेळेस एवढं मनाला वाईट वाटलं की आज दूध उत्पादन करणारा शेतकरी एवढ्या हाल अपेक्षा सहन करत आहेत आणि हे निर्घट्ट झालेलं प्रशासन आणि निर्घट्ट झालेलं शासन आजही झोपेच्या सोंगेमध्ये झोपलेलं आहे आणि त्यामुळे याला जागे करायचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी विसरू नका, तुम्ही कमी आहात म्हणून काय झालं, अरे पण तुम्ही या शेतकरी असे आहात, तुमच्या माध्यमातून भोकरदन शहराला तुम्ही दूध उत्पा दूध त्या ठिकाणी देतात, त्यावेळेस यांच्या चहाच्या दुकानात चालते, बरोबर आहे का? किती हॉटेली आता शहरामध्ये, बऱ्याच हॉटेली आहे. जर आपण दूध नाही पाठवले चहा हॉटेल चालेल का? बर, घरामध्ये शहरात दूध नाही पाठवलं आपण जोगदंड साहेब, दूध मिळेल का पोरायला? म्हणजे तुम्ही दूध उत्पादक निर्माण करणारे शेतकरी आहात, त्यामुळे तुम्ही कमी नाही आहात पवार साहेब, तुमची ताकद फार मोठी गिरणार साहेब ही. फक्त विषय काय झाला, आपण सगळे लोक संघटित नाही होत. कोमलराव, माणिकप्पा, समजून घ्या मुद्दा. शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, हा मंत्र आपल्याला दिला कोणी? कोणी दिला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला. लक्षात ठेवा, भारताची लोकशाही ही आजही जिवंत आहे आणि या लोकशाहीमध्ये आपल्याला जीवन जगायचं असेल त्या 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 ठिकाणी आपल्याला शिकावं लागेल, संघटित व्हावं लागेल आणि संघर्ष करायची तयारी सुद्धा ठेवावं लागणार आहे. ती तयारी तुमची आहे का? हातवर करून सांगा, कॅमेऱ्याने तिथं हातवर करा. मुठभर मावळे जरी असले तरी सुद्धा तुम्ही फार महत्वाचे आहात. प्रत्येक गावामध्ये दोन तीन दोन तीन दूध उत्पादक करणारे तरुण शेतकरी त्या निमित्तानं उभे राहिले. दत्ता भाऊ, तुम्हाला सांगतो, आज हे पोरं ज्ञानेश्वर भाऊ, तुम्ही एवढं पोट बोललात, तुमचं अभिनंदन. गजाननराव, नेहमी नेहमी आपण लोकांना सांगतो, आम्ही पंधरा दिवसापूर्वी जिल्हाधिकारी साहेबाला, विभागीय आयुक्तांना त्या ठिकाणी भेटून आलो. त्यांच्या माध्यमात दुग्ध विकास अधिकारी चर्चा झाली. जेवढे जेवढे मुद्दे आम्ही मांडले ते मुद्दे तुम्हाला समजणं महत्वाचे. मला एक कळतं, मी स्वतःची गाडी घेतली, पण ती गाडी फक्त चालवणं मला माहिती आहे, डिझेल टाकणं मला माहिती आहे, पण त्या गाडीला लागतंय काय काय याचं नॉलेज मला नसल्यामुळं माझ्या गाडी चालवण्याचा काही अर्थ राहत नाहीये. तसं दूधवाल्याचं हुंबस लादा, दूधवाला कळूच नाही लागलं की संघर्ष केला पाहिजे की नाही केला पाहिजे आणि संघर्षाचा अर्थ काय हा विजू अजून लोकांना माहित नाहीये. अरे आज तुमचा तीन पाच आठ पाचचा दर सत्तावीस रुपयावर नेऊन ठेवला या प्रायव्हेटवाल्याने. तुम्हाला मान्य आहे का? पंचवीस सव्वीस होऊन पडलेला आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही झोपा काढतायत का? तुम्हाला माहिती आहे का एका गाईचा खर्च किती आहे? गाय घ्यायला एक लाख वीस हजार रुपये लागतात आणि त्या गाईच्या पाठीमागचा खर्च, एक गाय साधारणतः तिला खर्च येतो एका गाईला दोन किलो सुग्रास एका टायमाला लागतो. सत्तर रुपये सकाळी लागतात, सत्तर रुपये संध्याकाळी लागतात आणि पंधरा किलो दीड किलो मक्काचं भरड हे लागतं आपल्याला बावन्न रुपयाचं आणि एक किलो ढेप लागते एकतीस रुपयाची. एका गाईचा एकशे त्रेपन्न रुपये खर्च आहे. संध्याकाळचे एकशे त्रेपन्न रुपये म्हणजे तीनशे सहा रुपये एका गाईच्या मागं खर्च आहे. शंकर, हा निसता तो सुग्रास आणि भरड धान्य आणि ढेप, त्याच्यामध्ये हिरवा चारा आणि वाळेल चाराचा हिशोब लावला नाही, त्याच्यामध्ये शेणाचा शेण काढायचा हिशोब लावला नाही आणि त्या दवाखाना अजून लावला नाही. अरे हा सगळा खर्च जर लावला आपण तर इमानदारी नाही छाती आठवून पुरतं का तुझ्या व्यवसाय? पाहुणे सांगा, पुरतो का? मग आपण धंदे करता कशाला? हे बंद करा धंदे, याला मरू दे उपाशी.
शहरातल्या लोकांना दूध देऊ नका, दूध डेअरीला दूध देऊ नका, याला काळी चहा पिऊ द्या याला. हे झाले बदमाश झालेले सगळे. हे सगळे काय म्हणते माहितीये का आप्पा, म्हशीचा सत्तर रुपये भाव झाला की सगळ्याच्या डोळ्याला अश्रू येते, गाईचा पन्नास रुपये भाव झाला तर सगळे रडायला लागते. अरे बाबानो, पण शेतकऱ्याचा विचार जर तुम्ही केला, हे सगळं गणित जर तुम्ही पाहिलं तर शेतकरी हातात काहीच उरत नाहीये. मग शेतकरी आत्महत्या नाही करणार तर काय करणार आहे मग? हा, याला जबाबदार कोण? हे निष्क्रिय सरकार. आणि या सरकारला आमचं सांगणे, आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी नेते अजित नवले साहेब उपोषणाला बसलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात उपोषण चालू आहे, विदर्भात उपोषण चालू आहे, खानदेशात उपोषण चालू आहे, परंतु वाईट वाटतं या मराठवाड्यामध्ये आजही कुंभकर्णाच्या झोपेमध्ये आपला शेतकरी झोपला आहे. याचं दुःख वाटतंय मला. अरे आपण लोकांनी पेटलं पाहिजेत. आज शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये, दुष्काळ पडलेला आहे. दुष्काळाची काय हाल आहे जरा ग्रामीण भागात येऊन बघा म्हणा. सोयाबीनला भाव नाहीये, कापसाला भाव नाहीये, मक्काला भाव नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये जर दुधाला भाव भेटत नसेल आणि आमचा शेतकरी जर कोंबडला जात असेल तर त्या ठिकाणी या महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्र सरकारचा निषेध करणं गरजेचं आहे भावांनो. आणि त्यामुळे माझं तुम्हाला सांगणं आहे की आज आज कमी संख्येने जर तुम्ही आलेला असलात पण तरी सुद्धा या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्याला या उपविभागीय अधिकाऱ्याच्या माध्यमातून निवेदन देत आहोत. याच एस डी एम याच एस डी एम साहेबाला गेल्या दहा दिवसापूर्वी तहसीलदाराला.